बायकोचं प्रपंचभर कुटुंब सोन्यासारखं चाललं होतं. महाराज, पोरगी 15वीला होती. महाराज, ग्रॅज्युएट कंप्लीट झालं होतं. MPSCचा पेपरचा अभ्यास करत होती. MPSCचा अभ्यास करत असताना आईनं आणि बाबानं सांगितलं पाठीमागच्या एकादशीला, महाराज जवळ त्या ठिकाणी एकादशीला सांगितलं त्या ठिकाणी, तायडे अगं चल ना आदमापूरला. ताई म्हटली, आई अगं मला लई अभ्यास आहे ग, मी पुढच्या वेळेला तुझ्या बरोबर येईल, आज तुम्ही जा. महाराज नवरा बायको गाडीमध्ये बसले, CNG गाडी होती. महाराज काय माहिती काय झालं, नकळत गाडी काही अंतरावर गेली आणि गाडीनं महाराज चालू रस्त्यानं पेट घेतला, गाडी जळून खाक झाली. आई गेली, बाप गेला, मुलीपर्यंत बातमी कळाली. अरे राग घेऊन लोक तिथे आली. मुलगी म्हटली, का रे सत्वाच्या मामा, तू तर जगाचा मालक आहे ना, विश्वाचा बाळू मामा तुला म्हणतात ना, पण आले देवाजीच्या मना, तिथे कोणाचे चाले ना. देवाचं घराणं आलं ना, तिथे कोट्याधीश किती जरी असला, पैशावाला असला, तिथे कोणाचंच काही चालत नाही. त्या ठिकाणी ते कर्म भोगावंच लागतं. महाराज आई गेली, बाप गेला. चौथ्या दिवशी तेजस्विनी सारबंदे नावाची मुलगी आहे, त्या तेजस्विनी सारबंदे नावाच्या पोरीला चौथ्या दिवशी पुण्यामध्ये महाराज पेपर होता, PSI पदाचा पेपर होता आणि पेपरला जायचं होतं. तिनं गाडी पकडली. दुःख आई बाप गेल्याच आहे, दुःख घर सोडून जायचं कसं याच आहे. गाडी पकडली आणि आदमापूरला पोहोचली. अरे बाळू मामाचे गुरु जे मुळे महाराज आहे, महाराज तो साधू दिसतो, हे बाळू मामाचे गुरु आहे. जीवनात गुरु केला पाहिजे, तसा मरू नये माणसानं. श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोणी करी. ज्ञानोबराईने जीवनात गुरु केलं निवृत्तीला. शेवटच्या चरणात माऊली म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आत्ता उद्धरलो गुरुकृपे. मामाचा सुद्धा उद्धार झाला कोणामुळे? त्या ठिकाणी मुळे महाराजांमुळे. मुळे महाराज मामाचे गुरु आहे. ऐका बरं, ही मामाच्या दारात गेली, आदमापूरच्या प्रांगणात आली, ढसा ढसा रडायला लागली. मामा, माझी माय तुझ्या दारात आली होती ना, माझा बाप तुझ्या दारात आला होता ना, तू एवढा सत्वाचा मामा होता, का घेऊन गेलास रे? मामा ऐक, जर मला कोणी विचारलं ना, ए तुझी आई कोण आणि तुझा बाप कोण, मी अभिमानानं सांगेल, अरे माझी आई आणि माझा बाप म्हणजे संत श्रेष्ठ बाळू मामा. आजपासून तूच माझी आई मामा आणि तूच माझा बाप. बाळू मामाच्या प्रांगणातून छोटासा फोटो तिने घेतला, युट्यूबला तिची मुलाखत आहे आणि माझंही कीर्तन आहे महाराज. त्या मुलीनं छोटासा फोटो घेतला आणि महाराज आपल्या बॅगमध्ये टाकला, हृदयाला लावला आणि महाराज पुण्याला निघाली. गाडीतून उतरली. दुसऱ्या दिवशी पेपर आहे, पेपर त्या ठिकाणी 10 वाजता सुरू होणार आहे. सगळ्या पोरांना एकत्र बोलवलं गेलं, कोणावरती त्या ठिकाणी कॉपी केस होऊ नये म्हणून सगळ्यांची झडती घेण्यात आली. हिच्या जवळ होता माझ्या बाळू मामाचा छोटा फोटो, हृदयाला लावला, ढसा ढसा रडायला लागली. ती सर म्हटले, तावडे अगं तो फोटो बाजूला कर, अगं कोण्या साधूचा आहे, कोणच ती, कोणाचा फोटो आहे? ती म्हटली माझी आई आणि माझा बाप म्हणजे माझ्या बाळू मामाचा. कोण बाळू मामा?
आदमापूरचा मामा. आणि महाराज, त्या शिक्षकानं तिला मध्ये जाऊ दिलं नाही. तिचा हात धरला आणि बाहेर बाकड्यावर बसवलं. ती बाहेर गेली, त्या बाकड्यावर बसून राहिली. 1.5 तास बसली, तिला कोणी नाही घेतलं. हात जोडले, मामा लई मोठं व्हायचंय, मामा मला लई मोठं व्हायचंय. आणि 1.5 तासानं शिक्षक बाहेर आला, तावडे चल मधी बस. पुढच्या बेंचवर बसवलं महाराज, पुढच्या बेंचवर बसवलं, मामाचा फोटो पुढे ठेवला. अरे 3 तासाचा पेपर तेजस्विनी सारबंदे नावाच्या पोरीनं 1.5 तासात पूर्ण केला. पेपर झाला, मामाचा फोटो हृदयाला लावला, मिठी मारली, घरी आली. महाराज, आई बापाच्या फोटोजवळ दर्शन घेतलं आणि दहावा झाला आई बापाचा. परत मामाच्या दारात गेली, दर्शन घेतलं. महाराज, 4, 5, 6 महिन्याचा काळ निघून गेला. अरे जवळजवळ वर्षाचा काळ होत आला. अरे पेपरचा निकाल का येत नाही म्हणून सगळ्या गावात चर्चा झाली आणि पेपरची डिक्लेअर तारीख ठरली. महाराज, पेपरची डिक्लेअर तारीख ठरली, त्या ठिकाणी निकालाची तारीख डिक्लेअर झाली, डिक्लेअर झाली. दुपारी 1 वाजता, 1:30 वाजता निकाल लागणार आहे हे सगळ्या गावाला माहिती झालं. सगळ्या कॉम्प्युटरवरती निकाल दिसणार आहे म्हणून या रुई नावाच्या गावाला गणू नावाचा कॉम्प्युटरवाला दादा आहे, त्याच्याजवळ गेली. अरे 150 जवळजवळ 126 पोरांनी त्या ठिकाणी परीक्षा दिली होती. 126 पोरांमधली त्या ठिकाणी तेजस्विनी त्या ठिकाणी महाराज गावामध्ये गेली. गणू नावाच्या मुलाला सांगते, दादा माझा 76वा नंबर आहे रे, माझा नंबर डायल करून बघ ना. ताई अजून तुझ्या पुढे नंबर आहे ग फार, मला सगळ्यांचा रिझल्ट पाहायचा आहे. महाराज त्या रिझल्ट पाहत असताना 76वा नंबर आला. विचारलं, काय 76 नंबर कोणाचा? ही म्हटली माझा. काय नाव ताई तुझं? माझं नाव तेजस्विनी सारबंदे. असं म्हटल्यानंतर 5 मिनिटं त्या कॉम्प्युटरचं त्या ठिकाणी बटणं दाबत होता आणि त्या क्षणी सगळे पोरं पुढे बसली. हातामध्ये बाळू मामाचा फोटो आहे. मामा तूच माझी आई, तूच माझा बाप, मामा वाचव मामा. आणि तेवढ्यामध्ये आवाज आला, तेजस्विनी सारबंदे. कोण कोण कोण? मी मी मी. काय झालं मामा? मामा काय झालं असेल रे मामा? नापास तर झाली नसेल ना? अरे किती मार्क्स मिळाले असेल मामा? मामा मामा शब्द निघाला. अरे कोण तेजस्विनी? मी मी मी. तू तू कोण? अरे हो, मी बाबा दादा गणू दादा मी. अगं तेजस्विनी, अगं महाराष्ट्रात महाराष्ट्रात पहिली आली, महाराष्ट्रात पहिली आली, महाराष्ट्रात पहिली आली असा जय जयकार झाला. आणि ती तेजस्विनी महाराष्ट्रात DYSP पदाला, PSI पदाला महाराष्ट्रात पहिली आली. महाराज साऱ्या गावानं सत्कार घोषित केला, सारं गाव एकत्र आलं. लोक म्हटले, ताई माझा सत्कार घेना, ताई माझा माझा घेना सत्कार, ही शाल ए ताई, ही ट्रॉफी ए ताई, ही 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 शाल ही घेना घेना. ती म्हटली नाही. मीडियावाल्याने विचारलं, तावडे अगं तुझा सत्कार होतोय, तू का घेत नाही? पहिला सत्कार जर कोणाचा असेल माझ्या आईचा आणि बापाचा करायचा आहे. अगं कुठे तुझी आई, कुठे तुझा बाप? माझी आई आणि माझा बाप आदमापूरच्या डोंगराला आहे, माझ्या मामाकडे जायचं आहे. लाल दिव्याच्या गाडीत तेजस्विनी सारबंदे बसली गेली. मामाचा फोटो हृदयापासून बाजूला केला नाही, आदमापूरच्या दारात आली, मामाच्या समाधी पुढे डोकं टेकवलं आणि म्हटली, मामा तूच माझी आई, आणि तूच माझा बाप. महाराज हात जोडले, सत्वाचा आहे रे मामा तो. मामा तुझ्याकडं मागलं त्या लई भरभरून देतो. ऐका ना दादा, एवढ्यावर थांबलं नाही महाराज. 1.5-2 महिन्यानं त्या तेजस्विनीला महाराज त्या ठिकाणी ठाण्यामध्ये त्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी बोलवलं, त्या ठिकाणी माफ करा ट्रेनिंगसाठी बोलवलं. ट्रेनिंगला महाराज शपथविधी होत असताना आई बाप समोर लागतात. सगळ्या पोरांचे आईबाप लाईनीत उभे होते, पण या तेजस्विनी सारबंदे नावाच्या PSI पदावर पोचलेल्या ताईचे आईबाप नव्हते. बाळू मामाचा फोटो घेतला, पुढे ठेवला. सगळ्यांनी सांगितलं आई ही माझी आहे, हा बाप माझा आहे. एवढा मोठा अधिकारी होता, त्या अधिकाऱ्याला विचारलं, अधिकाऱ्याने विचारलं, तायडे हे तेजस्विनी ताई, कुठे तुझी आई कुठे तुझा बाप? तिने उत्तर दिलं, हे बघा ना, या फोटोत माझी आई, फोटोत माझा बाप. हा फेट्यावाला म्हातारा कोण? हा म्हातारा नाही, हा विश्वाचा मालक आहे. ज्याला कोणी नाही त्याला हा संत माझा बाळू मामा आहे, हा माझा देव आहे, हा माझा पांडुरंग आहे. हात जोडले महाराज, ज्याला कोणी नाही ना त्याला माझा मामा बाळू मामा आहे. म्हणून मामाची मनापासून सेवा करा, मामाचं भजन करा. आपल्या या पवित्र दारामध्ये, पवित्र भूमीमध्ये मामाचं मंदिर उभारलेलं आहे. मामाचं अनेक मोठं चरित्र आहे, अनेक विश्व आहे महाराज. मामा फार सत्वाचे होते महाराज. अनेक उदाहरणं मामाची दिली तरी कमी पडतील, पण आपला वेळ संपायकडे चाललाय महाराज. ऐका, मामानं शेवटला बाकणुकीमध्ये सांगितलं होतं.